शाहूवाडी तालुक्यातील येलूरपैकी जठारवाडी इथल्या प्राथमिक शाळेत शिक्षकच नाहीत, त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर विपरीत परिणाम होतोय. विना शिक्षक शाळा सुरू असल्याच्या कारणावरून पालकांनी विद्यार्थ्यांसह शाहूवाडी पंचायतीसमोर ठिय्या आंदोलन केलं. आंदोलनाचं नेतृत्व सरपंच संदीप पवार यांनी केलं. येलूरपैकी जठारवाडी प्राथमिक शाळेत दीपावली सुट्टीपासून शिक्षकच नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षण विभागानं नेमलेला शिक्षक शाळेत वेळेवर येत नाही, पालकांचे फोन शिक्षक उचलत नाहीत, त्यामुळे अशा कामचुकार शिक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी करत विद्यार्थ्यांसह पालकांनी शाहूवाडी पंचायत समोर ठिय्या आंदोलन केलं. शिक्षक दिल्याशिवाय घरी जाणार नाही, तसंच गुरुवारपासून शाहूवाडी पंचायतीसमोर शाळा भरवण्याचा पवित्रा पालकांनी घेतला. यावेळी पालकांनी गटशिक्षण अधिकाऱ्यांवर विविध प्रश्नांची सरबत्ती केली. दीपावली सुट्टीपासून मुलांचं शैक्षणिक नुकसान होत असूनही तालुक्यातील केंद्रप्रमुख शाळेला भेटी देत नाहीत, त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली. अखेर शाळेत नियमित शिक्षक देण्याचं आश्वासन गटशिक्षण अधिकारी विश्वास सुतार यांनी दिलं. यावेळी सरपंच संदीप पवार, विजय बसरे, अश्विनी बसरे, पौर्णिमा बसरे, शिल्पा दळवी, शालाबाई दळवी, विद्या खोत, सखुबाई पवार, विलास पवार यांच्यासह पालक विद्यार्थी उपस्थित होते.